या मैदानाचा शेवटचा सेमी सेमी क्रमांक सात पोहोचतोय.
लढत चालू आहे सात मध्ये, कोण कुणाला कमी नाही. बघा कसा लढत, कशी लढत आहे.
अरे गाड्या बघा, गाड्या बघा,
पलीकडे लक्ष, अलीकडे बाजूला, इकडे बकासूर आहे, अलीकडे रायफल आहे.
लढत लढत झाली.
पलीकडे बादल आणि वाघेरीकरांचा सर्जा होता, अलीकडे बकासूर आणि फाजीलराव होता. काटा कीर लढत पलीकडे शंभू आणि लक्ष होता. लढत झाली, शेवटला कोणी टाप टाकला बघा.
कसं कसं आहे विषय खोल आहे.
पंच थांबा जरा, दोन्ही अँगल चेक करू. आणि वारंवार ह्याचसाठी सांगत होतो.